नमस्कार, मी डॉक्टर शिवारी वाघ, संचालक, Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, मागच्या 15-20 दिवसामध्ये प्रचंड बिझी शेड्यूल आहे. खूप पालक, विद्यार्थी ऑफिसला सतत असतात. त्यामुळे बऱ्याचदा अनेक विषय आहेत की जे त्याचे व्हिडिओ तुम्हाला तुमच्यासाठी मी बनवले पाहिजे, तुमच्यापर्यंत ती माहिती पोहोचवली पाहिजे, परंतु नाईलाजास्तव ते पॉसिबल होत नाही आहे. खूप सारे प्रश्न आहेत विद्यार्थी पालकांच्या मनामध्ये. याशिवाय इंजिनिअरिंगची जी काय नवीन नियमावली आहे ॲडमिशनची, त्याचाही मला एक व्हिडिओ पोस्ट करायचा आहे, लवकरच तुम्ही बनवेल. सोबतच महाराष्ट्राची मेडिकलची प्रवेश प्रक्रिया कधी सुरू होईल या संदर्भातला एक व्हिडिओ मी लवकरच तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. याशिवाय ऑल इंडियाच्या प्रवेश प्रक्रियेच्या संदर्भात काही महत्त्वाची माहिती, ती पण तुम्हाला मी लवकरच देईल. तुर्तास आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जी एक सिरीज मागे रन केलेली, त्यामध्ये आपण पाच चार भाग यापूर्वी बनवलेले आहेत. जे टायटल असतं आपलं नॉर्मली ते असं असतं की विद्यार्थी व पालकांच्या मनातील प्रश्नांची उत्तरे. बरेचसे प्रश्न विद्यार्थी व पालकांना या प्रक्रियेच्या दरम्यान आता पडतायत, पुढेही पडणार आहेत आणि आपल्याला जसं जसं शक्य होईल तेव्हा ही सगळी माहिती तुमच्यापर्यंत, याचं योग्य उत्तर काय असू शकतं हे मी तुम्हाला या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. बऱ्याचदा आपल्याकडं जे काही एनरॉल विद्यार्थी आहेत त्यांना तर याचा फायदा होणारच आहे, परंतु असे अनेक विद्यार्थी आहेत की जे आमच्यापर्यंत पोहोचू शकत नाही. अनेक कारणं असू शकतात. अंतर खूप आहे किंवा त्यांची आर्थिक परिस्थिती नाही आहे किंवा बरेचसे असे विद्यार्थी असू शकतात की जिथपर्यंत पोहोचू पण शकत नाही. तर या सगळ्या मुलांची कुठेतरी सोय व्हावी, त्यांनाही मार्गदर्शन मिळावं म्हणून हा सगळा आपला प्रयत्न असतो. त्याच प्रश्नांच्या संदर्भाने, त्याच मदतीच्या भावनेतून हे व्हिडिओ आपण वेळोवेळी करतो आणि आजही आपण भाग क्रमांक 5 तुम्हाला या ठिकाणी शेअर करणार आहे. या व्हिडिओमध्ये एकूण आपण सहा प्रश्न या ठिकाणी कव्हर करतोय, जे की मी खूप साऱ्या आपल्या यूट्यूबच्या कमेंटमध्ये किंवा मला पर्सनली मेसेजेस आलेले आहेत व्हॉट्सअपला की सर, हे याचं नेमकं उत्तर काय असू शकतं? तर पहिला जो प्रश्न आहे, जो की खूप मुलांच्या संदर्भानं आहे, नीट परीक्षेचं रजिस्ट्रेशन करत असताना फक्त नाव टाकलं, वडिलांचं फक्त नाव टाकलं आणि आईचं नाव टाकलं. पहिलं जे अपेक्षित आहे की पूर्ण नाव विद्यार्थ्यांनी टाकलं पाहिजे होतं, पण ते टाकलेलं नाही आहे. तर ॲडमिशनला काही अडचण येईल का? त्यासाठी काही गॅझेट करावं लागेल का? त्यासाठी काही शपथपत्र करावं लागेल का? तर या संदर्भानं अतिशय महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला या ठिकाणी सांगतो. नीटचा रजिस्ट्रेशन फॉर्म भरत असताना तुम्ही फक्त तुमचं नाव जरी टाकलेलं असेल किंवा तुम्ही तुमचं नाव आणि आडनाव टाकलेलं असेल तरी, किंवा तुम्ही पूर्ण नाव टाकलेलं आहे, खाली फक्त वडिलाचं आणि फक्त आईचं नाव टाकलेलं आहे, अशा कोणत्याही केसमध्ये तुमचे अकॅडमिक्स डॉक्युमेंट तुमच्याकडे उपलब्ध आहेत आणि हे स्कोअर कार्ड नीटचं तुमच्याकडे उपलब्ध असेल तर तुम्हाला कुठलंही गॅझेट वगैरे करावं लागत नाही. अनेक असे विद्यार्थी की ज्यांनी नीटचा फॉर्म भरत असताना फक्त त्यांचं नाव मेन्शन केलेलं आहे, परंतु बाकी सगळे डिटेल्स तिथं मॅच होतात. विद्यार्थ्याचं जेंडर मॅच होतं, विद्यार्थ्याची कॅटेगरी मॅच होते, विद्यार्थ्याचे डेट ऑफ बर्थ मॅच होती, त्यामुळं त्यासाठी फार काही शपथपत्र, गॅझेट करण्याच्या भानगडीत कुणीही पडू नका. नॉर्मली या ठिकाणी जरी तुमच्या स्कोअर कार्डवर तुमचं पहिलं नाव असेल तरीही तुम्हाला कुणी अडवणूक करत नाही. याच्यापूर्वी असा कधीही प्रसंग आलेला नाही आहे की विद्यार्थ्याचं फक्त नाव आहे स्कोअर कार्डवर, त्यामुळे त्याच्या ॲडमिशनला अडचण आली. तरीही स्वतःच्या सेफ्टीसाठी म्हणून किंवा स्वतःच्या सोयीसाठी म्हणून एक साधं शपथपत्र तुम्ही बनवू शकता. त्यासाठी फार खर्च अपेक्षित नाही. 100, 150, 200 रुपयाचा विषय असेल, ते एक शपथपत्र तुम्ही सोयीसाठी बनवून ठेवा. परंतु ॲडमिशनच्या वेळेस अशा प्रसंगात कधीही अडवणूक झालेली नाही. बऱ्याचशा याच्यापूर्वी पण नीटचे फॉर्म भरताना मुलांनी फक्त नाव टाकलेलं आहे, त्यामुळे त्यांची कुठं अडवणूक झाली तर असं कधी ऐकायला मिळालेलं नाही आहे. त्यामुळे ज्या ज्या मुलांनी नीटचं रजिस्ट्रेशन करत असताना फक्त नावाचा वापर केला, बाकी डिटेल्स फारसे टाकलेले नाही आहेत किंवा नाव, वडिलांचं नाव, आडनाव असं काही टाकलेलं नाही आहे, तरीही काही काळजी करू नका. बाकीचे सगळे डॉक्युमेंट्स आणि तुमचं score card, admit card, application हे तिन्ही डॉक्युमेंट तुमचे त्या ठिकाणी सोबत आहेत. तुमच्या ॲडमिट कार्डवर तुमचा फोटो असतो, त्यामुळे कुठेही पॅनिक होण्याची काही आवश्यकता नाही. हे एक महत्त्वाचा विषय जो की खूप साऱ्या ठिकाणी विद्यार्थ्यांचा होता, त्यासाठी मी पर्सनली तुम्हाला हे या ठिकाणी उत्तर देतो आहे. त्यानंतर एक पुढचा प्रश्न आहे की कर्नाटक राज्याचे रजिस्ट्रेशन पुन्हा सुरू होईल का? अर्थात कर्नाटक राज्याचे रजिस्ट्रेशन याच्यापूर्वी पण ओपन झालेले होते, आता रिसेंटली ओपन होते. येणाऱ्या काळामध्ये परत कर्नाटक राज्याचे रजिस्ट्रेशन ओपन होतील. म्हणजे भविष्यात ज्या विद्यार्थ्यांना BAMSसाठी किंवा इतर कुठल्याही कोर्सेससाठी कर्नाटकमध्ये जायचं असेल तर या मुलांनी बिलकुल पॅनिक होण्याची गरज नाही. निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये कर्नाटकचे रजिस्ट्रेशन परत रिओपन होतील. या संदर्भाने ॲडमिशनसाठी जर तुम्हाला आमची मदत घ्यायची असेल तर निश्चितपणे तुम्ही आमच्याकडे येऊ शकता. आमच्याकडं काय यावं तर जर समजा बाहेरच्या राज्यातले मुलं जेव्हा कर्नाटक राज्यात ॲप्लिकेशन करतात तर किमान फीस 4 लाख रुपये आहे. 4 लाख इंटू 4.5 वर्ष म्हणजे 18 लाख होतात आणि हेच ॲडमिशन आम्ही तुम्हाला 16-17 लाखाच्या बजेटमध्ये देऊ शकतो, म्हणून तुम्ही आमच्याकडे यावं. अर्थात चॉईस तुमचा आहे, परंतु एक महत्त्वाचा प्रश्न, कर्नाटक राज्याचे रजिस्ट्रेशन रिओपन होतील एवढी सगळ्या आपण विद्यार्थ्यांनी नोंद घ्यावी. आमच्याकडे या नका या हा भाग दुय्यम आहे. तिसरा महत्त्वाचा प्रश्न या ठिकाणी विचारला गेलेला आहे जो की अनेक विद्यार्थ्यांच्या दृष्टीनं महत्त्वाचा असेल, तो म्हणजे PWD verification केव्हा सुरू होईल? आपल्या सगळ्यांना माहिती आहे की महाराष्ट्र राज्यात किंवा ऑल इंडियामध्ये जात असताना जर एखाद्या मुलाने नीटचा फॉर्म भरताना PWDचं ऑप्शन निवडलं तर पहिला फायदा त्याला परीक्षेच्या पेपरमध्ये झाला, त्या ठिकाणी त्याला काही ॲडिशनल वेळ मिळाला. आणि आता शासनानं घालून दिलेले जे एकूण 16 सेंटर आहेत त्यापैकी कुठेतरी जाऊन त्याला PWD certificate काढायचं आहे, तर त्या संदर्भानं लवकरच नोटिफिकेशन येईल. पहिले MCCचं नोटिफिकेशन येतं आणि त्याच संदर्भानं महाराष्ट्र राज्याचं पण नोटिफिकेशन येतं. साधारण या वेळेत हे नोटिफिकेशन येणं अपेक्षित होतं. जसंही नोटिफिकेशन येईल तात्काळ व्हिडिओ मी तुमच्यासाठी शेअर करेल. तुर्तास तुम्ही तुमचं ओरिजिनल PWD certificate जे तुम्हाला जिल्हा रुग्णालयातनं भेटलेलं असेल ते, तुमचं आधार कार्ड, तुमचं नीटचं application, admit card, score card आणि फोटो वगैरे हे सगळं रेडी ठेवा. जसंही नोटिफिकेशन येईल, मग तुम्ही जाऊन जे तर PWD certificate महाराष्ट्रामध्ये काढू शकता. त्यासाठी तुम्हाला महाराष्ट्रात एकूण चार लोकेशन आहे, परंतु मेजरली जे जे हॉस्पिटल आणि एम्स नागपूर या ठिकाणीच आपण जावं, कारण त्या ठिकाणी जवळजवळ सगळ्या ज्या काय डिझेबिलिटीज आहेत त्याचे सर्टिफिकेट इश्यू करण्याची सुविधा त्या ठिकाणी उपलब्ध असते. सो जसे PWD सर्टिफिकेटच्या संदर्भाने गाईडलाईन येतील, मी तुम्हाला त्या ठिकाणी शेअर करेल. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, गॅप सर्टिफिकेट मराठीमध्ये चालेल का आणि अदर स्टेटमध्ये पण चालेल का? तर मुळामध्ये महाराष्ट्रामध्ये गॅप सर्टिफिकेट हे इंग्लिशमध्ये चालतं, मराठीत चालतं, काही अडचण नाही. परंतु बाहेर राज्यात जात असताना बऱ्याचदा इंग्लिशमध्ये किंवा हिंदीमध्ये तुमचं गॅप सर्टिफिकेट असावं, जेणेकरून तुम्हाला पुढे काही अडचण येणार नाही आणि ॲडमिशन प्रक्रियासुद्धा सुरळीत स्मूथली पार पडेल. सो बाहेर जाताय तर इंग्लिशमध्ये किंवा हिंदीत काढा. महाराष्ट्रात मराठी चालेल आणि इंग्लिश पण चालेल. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, BSc नर्सिंगला डायरेक्ट ॲडमिशन मिळेल का? तर BSc नर्सिंगला डायरेक्ट ॲडमिशन मिळत नाही. पहिला क्रायटेरिया, महाराष्ट्रामध्ये MH nursing CET दिलेली असावी. जर आपण ती CET परीक्षा दिलेली नसेल तर आपण नीट परीक्षा दिलेली असावी आणि नीट परीक्षेत जर आपल्याला चांगले मार्क्स असतील तर मग आपण आता येणाऱ्या 21 तारखेपासून जी ऑल इंडियाची प्रवेश प्रक्रिया सुरू होते, त्या प्रवेश प्रक्रियेमध्ये जाऊन ऑल इंडियातनं BSc नर्सिंगसाठी जे गव्हर्नमेंटचे कॉलेजेस आहे त्या ठिकाणी तुम्हाला अप्लाय करता येतं. अर्थात त्या ठिकाणी तुमचा पुरेसा स्कोअर जो आहे तो उपलब्ध असला पाहिजे. सो BSc नर्सिंगला डायरेक्ट ॲडमिशन होत नाही. कुणी म्हटलं तरी विश्वास ठेवू नका. होऊ कुठं शकतं? समजा डीम युनिव्हर्सिटी आहे, जसं की दत्ता मेघे वर्धा असेल किंवा अजून कुठे कुठे जर डीम युनिव्हर्सिटीला नर्सिंगचा कोर्स असेल तर त्यांची CET असते. त्यांची CET परीक्षा देऊन मग तुम्हाला त्या ठिकाणी BSc नर्सिंगला ॲडमिशन मिळू शकतं. अर्थात त्या ठिकाणी कॅटेगरी बेनिफिट नसतात, फीज बऱ्यापैकी हायर साईडला असते, परंतु तुमचं बजेट आहे, वर्ष वाया जाऊ द्यायचं नाही आहे, तर अशा परिस्थितीत तुम्ही त्या ठिकाणी तिथं एनरॉल करू शकता. पुढचा प्रश्न आहे आणि जो की शेवटचा प्रश्न असेल आपला, SBC कॅटेगरीची SML list नसते का? बऱ्याचदा आपण कॅटेगरीचा उल्लेख करत असताना जवळजवळ सगळ्या कॅटेगरीचा उल्लेख करतो. SC, ST, NT 1, NT 2, NT 3, VJNT, OBC, SBC, SEBC, EWS आणि जनरल कॅटेगरी ह्या महाराष्ट्रातल्या ओव्हरऑल कॅटेगरीज आहेत. तर SBC category जे स्पेशल बॅकवर्ड क्लास, जे की OBC under येतं, तर यांना स्पेशल यांची लिस्ट नसते का, SML list? तर जेव्हा तुम्ही महाराष्ट्र CET सेलच्या पोर्टलवर ऑफिशियल रजिस्ट्रेशन कराल, तर तुमच्या नावासमोर तुमची कॅटेगरी येते, तर SBC कॅटेगरीसुद्धा तिथे मेन्शन असते. SBCमध्ये वरपासून तुम्ही किती आहात SBC कॅटेगरीत हे सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी पाहता येतं. त्यामुळे SBCमध्ये एकूण आपल्यासमोर मुलं किती आहेत याचा अंदाज तुम्हाला येतो. परंतु OBCचं जे रिझर्वेशन आहे 19%चं रिझर्वेशन, त्याच्या अंडरच SBCच्याही मुलांना जे येतं कॅटेगरी म्हणजे ॲडमिशन्स अलॉटमेंट होते. कॅटेगरी बेनिफिट 10% फीसचा आहे, 90% फीस ट्युशन फीस शासन भरतं. जसं की OBCला मुलांमध्ये 50%च भरतं, पण SBCचे मुलं असतील तर 90% भरतं. मुलींना तर OBCत पण आता 10% भरावं लागते आणि SBCमध्ये पण ऑलरेडी पहिल्यापासून 10% आहे. त्यामुळे SBCची सेपरेट SMA list मिळते. तुम्ही किती आहात SBCमध्ये महाराष्ट्रात हे सुद्धा तुम्हाला पाहायला मिळतं. सो SBCच्या संदर्भात हा एक शेवटचा प्रश्न होता. असेच काही प्रश्न आपले असतील तर निश्चितपणे तुम्ही यूट्यूबला कमेंट करा, व्हॉट्सअपला मेसेज करा. आपला नंबर आपल्याकडं ऑलरेडी असतो 9481121212. आणि शेवटचा विषय, लवकरच प्रवेश प्रक्रिया सुरू होईल, त्या संदर्भाने काही अजून ॲडिशनल व्हिडिओ मी तुम्हाला शेअर करेल, ते पण तुम्ही नक्की बघा आणि गरजू मुलांना हे व्हिडिओ नक्की शेअर करत चला. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.